आमच्या का भाडं काही मोफत घेऊन येतं का कोणी? आम्ही रोज भाडं करून येतो, जातो, भाडं करून येतो, नाश्ता पण नाही, पाणी पण नाही भेटत. आमच्याकडे लहान बाळ आहे, तिकडे बसलंय, ते रडतंय.
nandurbar जिल्ह्यातील मी एका धडगाव शहरातील बँके शाखेसमोर उभा आहे. काही वेळापूर्वी या ठिकाणी मोठा गोंधळ उडाला होता. महिलांची या ठिकाणी चेंगराचेंगरी झाली होती आणि त्यातच मोठा गोंधळ उडाल्यानंतर दोन महिलांची प्रकृती ही खराब झालेली होती. आपण पाहू शकतो कशा प्रकारे या ठिकाणी महिलांची मोठी गर्दी झालेली आहे. ई-केवायसी साठी महिलांना तासन तास या ठिकाणी उभं राहावं लागतंय. मात्र बँक प्रशासनाचा कुठल्याही नियोजनाचा अभाव या ठिकाणी दिसून येत नाहीये. काही महिला आपल्यासोबत आहेत. ताई, कधीपासून उभे आहेत आपण?
आम्ही 3 आठवडे झालं रोजन रोज येतो. आठवड्यामध्ये ना 3 दिवस चालू होतो, बाकी दिवस सगळं बंद होतं. आज पण चालू आहे, सांगितलं बंद, आज पण बंद आहे. आम्ही काय करणार? रोजन रोज आमच्या का भाडं काही मोफत घेऊन येतं का कोणी? आम्ही रोज भाडं करून येतो, जातो, भाडं करून येतो, नाश्ता पण नाही, पाणी पण नाही भेटत. आमच्याकडे लहान बाळ आहे, तिकडे बसलंय, ते रडतंय. आम्ही काय करणार?
काय काय ताई, कधीपासून उभे आहेत तुम्ही आणि का बरं काम होत नाही तुमचं?
इकडे राहत ना सर, म्हणून तर आम्ही उभे आहे. कोणी उपलब्ध नाही. बँकात जाऊन विचारतो तर सांगते नाही, केवायसी करा, हे बघा, ते करा.
कधीपासून बंद आहे?
2 दिवस झाला.
आता खिडकी का बरं बंद केली त्यांनी?
आता तिथे 2 महिला आहे, त्यांच्या भांडण झाली, ते दवाखान्यात आहे, हॉस्पिटलमध्ये गेले, म्हणून हे बंद झाले.
दोन एक मुलींना चक्कर आले.
तर आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी झालेली आहे आणि त्यात चेंगराचेंगरी देखील झालेली होती. महिलांना पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गेलेले आहे. ही सगळी परिस्थिती मात्र पोलीस प्रशासन असेल किंवा बँक प्रशासन असेल यांच्या वतीने कोणत्याही या प्रकारे सुविधा या ठिकाणी उपलब्ध केल्या गेल्या नाही. कोणत्याही प्रकारची व्यवस्थित रांग या ठिकाणी लागली गेली नाहीये. महिलांच्या भावना आपण बघू शकतो कशा प्रकारे लांबून 20 ते 30 किलोमीटर पासून महिला या ठिकाणी पहाटेपासून रांग लावून उभं असतात. लहान लहान बालकं असतात, पण त्यांचं काम होत नसलेले त्यांची नाराजीही या ठिकाणी वाढलेली पाहायला मिळते.